प्रेक्षकांनो नमस्कार. तर आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे नंदिनी म्हणते काव्याला की मी पाठ चेपून देते तुझी. तर काव्या म्हणते नको, मला तुझ्याकडनं काही नकोय, तू प्लीज इथनं जा, असं अगदी तिला असं तोडून बोलते. आणि हे सगळं रम्या पाठीमागून ऐकते आणि ती हसते बरं का. आणि मग नंदिनी जाताना रम्या तिथे येते आणि मग रम्या मुद्दामून ना तिला असं म्हणते, काव्या अगं काय झालं, बरं वाटत नाही आहे का तुला, अगदी नाटकं विचारते. काव्या म्हणते काही नाही झालं, पाठ दुखते माझी, थांब मी दाबून देते. तर ती नाही म्हणेपर्यंत ना का रम्या अशी पाठ चेपायला लागते तिची आणि ते बघून काव्या अशी चेपून घेते आणि ते बघून नंदिनीला वाईट वाटतं आणि ती निघून जाते तिकडनं. तर नंदिनी निघून गेल्यानंतर काव्या इकडे रम्याला सांगते की माझी नंदिनी ताई ना माझी अशीच पाठ चेपून द्यायची, ताई thank you ग, thank you so much, खूप दिवसांचा थकवा गेला असं वगैरे ते आठवतं तिला. आणि मग रम्या हळूच इकडे नंदिनीकडे बघते आणि तिला जे काही समजायचं आहे ते समजलं आहे, पण बिचारी नंदिनी असं एकदम तिला रडायलाच येतं, वाईट वाटतं तिला. तुम्हाला पण वाईट वाटणं साहजिकच आहे ना, म्हणजे तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलं असेल कधीतरी बहिणी बहिणींच्या भांडणामध्ये. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर मी पण तुझ्या ताईसारखीच आहे असं म्हणून रम्या इकडे सांगते काव्याला. काव्या मात्र त्याच्यावर काहीही बोलत नाही, ती गप्पच बसलेली आहे. तर इकडे नंदिनी रडत रडत आता सरळ किचनमध्ये आले आणि ती म्हणते मनात की मी आपल्या म्हणजे काव्यासाठी काढा तयार करून दिला, तो पिणं तर दूर, पण ती कशी बोलली माझ्याशी. आणि वर त्या रम्याकडून तिनं पाठ दाबून घेतली. विसरली का काव्या की तिची पाठ दुखली की डोकं दुखलं की दरवेळी मीच चेपून द्यायचे, कशाला जायचं दुसऱ्या कोणाकडे, असं मी आहे ना, असं ती मनातल्या मनात रडत म्हणते. आणि प्रेक्षकांना आता तिकडे जीवा पण आलाय, तो नंदिनीला इथे हर्ट झालेला बघतोय, त्यांचे तिच्याकडे नुसतं उभं राहून बघतोय तो तिकडे. आणि मग म्हणतो की नंदिनी खरंच खूप म्हणजे काल जे काही घडलं त्याच्यामुळे नाराज आहे का अजूनही, खरंच माझं चुकलं असं त्याच्या मनात विचार चाललाय, मी सॉरी म्हणायलाच पाहिजे असं त्याच्या मनात चाललंय. आता बघूया तो सॉरी म्हणेल का की अजून काहीतरी होईल. तोपर्यंत इकडे ना नंदिनीचा फोन वाजतो. नंदिनी बोलते हां आरुषी बोल, आणि मग आपले डोळे पुसत असते आणि म्हणते मी ठीक आहे असं म्हणून, काही नाही अगं मला काही नाही झालं, असाच आवाज आहे माझा, तू बोल ना. हां ते गाडीचं सर्व्हिसिंग ड्यू आहे. आणि तोपर्यंत प्रेक्षकांना इकडे जीवाना फ्रीज उघडतो, तर फ्रीजमध्ये त्याला तो कालचा अर्धवट कापलेला केक दिसतो ज्यावर पार्थ आणि काव्याचा फोटो आहे. बिचारा जीवा सॉरी म्हणायला आलेला असतो नंदिनीला, पण त्याला ते सगळं आठवतं की हा पार्थ माझा नवरा असं काव्यानं म्हटलेलं असतं ते, आणि त्यामुळे तो फ्रीज जोरात आपटतो आणि तो बाहेर निघून जात असतो. तर जीवा एक मिनिट मी करते नंतर असं म्हणून इकडे ते आरुषीला सांगते काय झालं, काही हवं आहे का तुम्हाला, तर काही नको आहे, ब्रेकफास्ट वाढ असं रागाने जीवा सांगतो काव्या नंदिनीला इकडे, आणि तो बाहेर जाऊन बसतो. तर नंदिनी आता ब्रेकफास्ट घेऊन आले, पार्थ आणि जीवा तिथे बसलेले आहेत. नंदिनी पार्थला पोहे देते आणि जीवाला म्हणते की हे घ्या जीवा, तुमच्यासाठी खास बनाना स्मूदी केली आज असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर जीवा तसं तोंड वाकडं करतो, ती स्मूदी खातो तो प्रेक्षकांनो, पण ती स्मूदी खाल्ल्यानंतर नंदिनी आशेनं बघत असते की काहीतरी होईल, चांगलं बनेल, तर तसं काही नव्हता. जीवाना ती स्मूदी अक्षरशः तोंडात घातलेली थुकतो आणि काय यायच्यात असं विचारतो. नंदिनी विचारते का काय झालं, आवडली नाही का स्मूदी?
तर त्याच्यानंतर काय काय घातलं ह्याच्यात असं जीवा विचारत असतो. तर नंदिनी सांगते दूध, केळी. मग जीवा परत विचारतो आणि आणि काय घातलं ह्याच्यात? आता पार्थ कसा बघतोय बघा या दोघांकडे. नंदिनी सांगते हळूहळू की बदाम आणि अक्रोड घातलेत मी ह्याच्यात. आणि मग लगेच जीवा म्हणतो कुणी सांगितलं, मला विचारून घातलंस का असं तो विचारतो. घालण्याआधी मला विचारलं होतंस का असं? कारण नंदिनी सॉरी सॉरी म्हणते, हे बघा जीवा मी काही फक्त जस्ट फॉर अ चेंज म्हणून वेगळा प्रयोग. तर जीवा ओरडून विचारतो वेगळा प्रयोग असं, आणि म्हणतो मला नाही आवडत अक्रोड, मला माहीत नव्हतं का तुला असं विचारतो. आणि मग त्याच्यानंतर अगं मग विचारायचं असं ओरडून बोलतो तो. पार्थ कसा बघतोय बघा या दोघांकडे. जीवा परत एकदा विचारतो काय नाही विचारलंस तू, स्वतःच्या मनाला आलं आणि दिलं समोरच्याला, अरे पण त्याला आवडेल नाही आवडेल काही विचार नाही मनात असं म्हणून तो अगदी जोरजोरात ओरडायला चालू करतो. आणि म्हणतो आई आई कुठे, आई कुठे, तिला विचारलं होतंस का? तिने एका झटक्यात सांगितलं असतं की याला अक्रोड आवडत नाही म्हणून घालू नकोस असं नाही, पण नाही कशाला करतेस तू हे सगळे प्रयोग असं जीवा ओरडून विचारतो. आणि पार्थ बसा गप्पच बसलाय. जीवा म्हणते दरवेळी तुला सरप्राईज द्यायची सवय आहे का, नको करूस असं, अगदी ओढून तोडून बोलतोय. आणि दरवेळी तुझ्या प्रयोगाचं जे हे काम प्रयोगाचं मीच का असतो, दरवेळी तुला सरप्राईज द्यायचंच असतं का असं तो विचारतो. तुझ्या सरप्राईजची ना मला भीती वाटायला लागली, इतक्या शब्दात तो बोलतोय बरं का. तर नंदिनी म्हणते सॉरी सॉरी, मला वाटलं आवडेल तुम्हाला, मी म्हटलं ना नेहमी तुम्ही तेच तेच खाताय कंटाळताय म्हणून नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं. तर जीवा ओरडून म्हणतो नको, नेहमीचं तेच तेच आवडलं नाही तरी आता तेच नशिबात आहे माझ्या, असं इतक्या वाईट शब्दात बोलतोय. मान्य करून घ्यावं लागेल, आवडलं नाही तरी ॲक्सेप्ट करावं लागेल असं तो म्हणतोय. नको आता नव्याने प्रयोग करूस प्लीज असं एकदम म्हणतो, उगाच मनस्ताप होईल याचा. कळतंय का तुला काय मी म्हणतोय ते कळतंय का असं एकदम ओरडून तोडून बोलतो असतो. पण बिचारी नंदिनी तिकडे हर्ट होते. त्याला जर लग्न करायचं नव्हतं तर कशाला त्याने सगळ्यांच्या समोर असं लग्न करून मोठेपणा गाजवला नाही असं मला वाटतं प्रेक्षकांना, असं बोलू नये त्याने. तर आता पार्थला सहन नाही झालेलं, ती म्हणतो उठून म्हणतोय बास कर तू, काय चाललंय तुझं, तुला पण काव्याची हवा लागली का? तर लगेच पार्थनं बोललेलं बघून जीवा म्हणतो तुझ्या बायकोशी माझं कंपॅरिझन करू नकोस आणि तू का आमच्या भानगडीत पडतोयस. तर पार्थ म्हणतो एक मिनिट मोठा भाऊ आहे मी तुझा, तू नीट बोलायचंस माझ्याशी असं तो सांगतो. आणि म्हणतो मी का बोलतोय, अरे तू कारण तुला तारतम्य राहिलेलं नाही आहे, तू कसं वागायचं कसं बोलायचं याचं. आणि मग तो जीवाकडे नंदिनीकडे बघतो. पार्थ म्हणतो माझ्याशी उद्धटपणे बोलतोस, घरच्यांशी हवं तसं वागतोयस तू, पण हे काय चाललंय, ही कुठली पद्धत आहे तुझी असं नंदिनीकडे बघून म्हणतो पार्थ. आणि हे जे काही वागतोयस बोलतोयस ते सगळं चुकीचं आहे असं पार्थ सांगतोय आता जीवाला. आणि मग त्याच्यामुळे ते म्हणते तुझ्यासाठी काहीतरी वेगळं बनवून आणलंय त्यांनी, त्यांच्या मेहनतीची किंमत नाही आहे तुला असं तो सांगतो. आणि मग पार्थ असं म्हटल्यानंतर जीवा बघायला लागतो नंदिनीकडे. पार्थ पुढे म्हणतो समोरचा आपल्यासाठी काहीतरी करतोय त्याची कदर नाही आहे तुला. तर जीवा काहीतरी बोलायला जातो तोपर्यंत पार्थ म्हणतो एक मिनिट, माझं संपलेलं नाही आहे, let me finish, मला बोलू देत असं म्हणतो पार्थ. आणि मग ओरडून म्हणतो माझं सुद्धा एवढंच म्हणणं आहे की असं हडतूड करू नकोस तू तुझ्या बायकोला असं म्हणतोय तो. अरे सतत त्यांना तुझीच काळजी असते, तू आनंदी राहावास, तू सुखी व्हावा म्हणून त्या धडपड करत असतात आणि फक्त तू म्हणालास की रोजच्या नाश्त्याचा कंटाळा आला म्हणून त्यांनी तुझ्यासाठी छान बदाना स्मूदी बनवून आणली आहे आणि तुझं मत राखण्यासाठी ते काय काय करतात आणि तुझं काय चाललं आहे असं तो विचारतो. ना ॲप्रिसिएशन ना कौतुक, ही काय बोलायची पद्धत झाली का असं विचारतो. This is not done जीवा. आणि मग जीवा परत बोलायला जातो तोपर्यंत नंदिनी म्हणते असू देत पार्थ प्लीज जीवा थांबा, मी त्यांच्यासाठी दुसरं काहीतरी करून आणते. तर नंदिनीनं असं म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो हा तुम्ही करून आणालच हो, पण हा जे काही बोलतोय ना ते डोक्यात जातं आहे माझा. तर जीवा लगेच ओरडून म्हणतो डोक्यात जातं आहे ना, मग लांब राहा, स्टे अवे असं म्हणून ओरडून सांगतो तो. आमच्या भानगडीत पडू नकोस असं जीवा ओरडून पार्थला म्हणतो. आणि नंदिनी आता जीवाकडे बघायला लागते. पार्थ जीवा असं ओरडतो तर जीवा म्हणतो जीवा काय जीवा, तुझी बायको काल म्हणाली ना मिसेस काव्या पार्थ देशमुख काल म्हणाली होती ना सगळ्यांसमोर की हे आमच्या नवरा बायकोंचं भांडण आहे, तुम्ही मध्ये पडू नका, आमचा आम्ही बघून घेऊ. आज मी तुला सांगतोय हे आमच्या नवरा बायकोंच्या मधलं भांडण आहे आणि तू यामध्ये पडू नकोस असं ओरडून सांगतो. तर नंदिनी त्याच्याकडे बघायला लागते बरं का जीवाकडे. आणि मग प्रेक्षकांनो नंदिनी म्हणजे जीवाकडे बघते, पार्थकडे बघते आणि म्हणते जीवा तुम्ही काय करताय, तुम्ही कशासाठी भांडणं करताय? तर लगेच जीवा विचारतो हे तू बोलतेस? पार्थ नंदिनीला म्हणतो हे तू बोलतेस का परत एकदा म्हणतो. आणि या सगळ्याला ना तूच जबाबदार आहेस असं म्हणून जीवा आता परत नंदिनीला बोलायला चालू करतोय. आणि सतत माझ्याशी गोड गोड बोलू नकोस, माझी फिरकी घेऊन किंवा मला पिकअप करायला लावतेस, मला पाणीपुरी खायला लावतेस, तू मला ऑफिसमध्ये जायला भाग पाडतेस, नको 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 असलेल्या अजिबात सगळ्या गोष्टी किंवा नको असलेल्या सरप्राईजेस प्लॅन करतेस, तू रात्री नको त्या गप्पा मारत बसतेस आणि आता ही स्मूदी रोड घातलेली असं ओरडून म्हणतो. आणि मी भांडू नये का जर तुला असं वाटत असेल ना मनापासून तर एक काम कर, माझं डोकं फिरेल ना असं काही वागतच जाऊ नकोस ना तू, कळतंय का तुला असं म्हणून ओरडून बोलतो तो. तर नंदिनी बिचारी रडते आणि असं म्हणजे तिला कळत नाही आता काय रिॲक्ट करायचं. जीवा निघून जात असतो तर नंदिनी म्हणते जीवा प्लीज असा उपाशी पोटी निघून जाऊ नका, मी काहीतरी करून आणते. तर जीवा परत ओरडून म्हणतो काही गरज नाही आहे, तू जाऊन खा जा असं म्हणतो. मी चाललोय बाहेर खायला, इथे कोणी माझ्यावर प्रयोग करणार नाही, तिथे तरी मला निदान माझ्यासारखं खायला मिळेल इतक्या शब्दात असं तो बोलतो. आणि मग पार्थकडे बघतोय आणि नंदिनीकडे पण बघतो आणि रागाने तिकडनं निघून जातोय बरं का प्रेक्षकांनो. तर नंदिनीचं आता की नाही म्हणजे एकदम ती इमोशनल झाली आणि तिला सुचत नाही, ती बसून घेते आणि डोक्याला हात लावून रडायला लागते. बिचारी नंदिनी कसं म्हणजे कसा बोलतोय ना जीवा तिच्याशी. आणि तिकडे काव्यासुद्धा बोलते, बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर पार्थ आता नंदिनीला समजावतोय, तो तिला पाणी वगैरे देतो, तिला शांत करतो आणि तिच्याशी समजूत काढून बोलायचा प्रयत्न करत असतो. नंदिनी भरपूर रडतीये प्रेक्षकांनो इथे. आणि आता तो त्यानं पाणी दिलंय, नंदिनी नाही म्हणत नाही, घेते ते पाणी त्याच्या हातातून. पार्थला सुद्धा या सगळ्या गोष्टींचं खूपच वाईट वाटतंय, पण असं म्हणजे कसं चाललंय, नंदिनी एकदम म्हणते खरंच किती मूर्ख असतो ना आपण असं म्हणते नंदिनी पार्थला. आणि म्हणते नंदिनी म्हणते आपल्या माणसाला आनंद वाटावा, त्याच्या चेहऱ्यावर हसू यावं, त्याला बरं वाटावं म्हणून सतत आपण पुढे पुढे करत असतो त्याच्या, आणि ते मात्र सगळं सहज त्यांच्या आयुष्यातून बाजूला काढून टाकतात आपल्याला.
रोजचं रुटीन सोडून स्पेशल काहीतरी करायला जातो ना आपण, तिथेच आपलं चुकतं. मला आपण कळलं आता की आपण एक्स्ट्रा एफर्ट्स कुणासाठी घ्यायलाच नाही पाहिजेत, काही किंमतच नाही आहे त्या एफर्ट्सची. असं रडत रडत पार्थकडे बघून बोलते आणि म्हणते त्यांना माहिती आहे की आपण त्यांना सुनावणार नाही ना, म्हणून ते आपली बिलकुल किंमतच करत नाहीत. आपण सतत अवेलेबल असतो, आपण सतत अवेलेबल असतो, ही चूक आहे आपली. आपण म्हणजे लोकांना कदर नाही राहिलेली आपली, अशा या शब्दात नंदिनी बोलते. म्हणते आपण मात्र त्यांच्या इमोशन्स जपायच्या आणि ते आपल्या इमोशन्सचा बोळा करून फेकून देतात. खरंच खरंच म्हणजे एक दिवशी ना कुठेतरी निघून जाईल ना, मगच कळेल त्यांना, मगच त्यांना फरक पडेल, असं शब्दात नंदिनी बोलते. तेव्हा तरी फरक पडेल की नाही कुणास ठाऊक असं आणि म्हणते. आणि पार्थसुद्धा त्या गोष्टीचा विचार करतोय बरं का प्रेक्षकांनो. पार्थसुद्धा ते बोलणं ऐकून खरंच खूप इमोशनल झाला आहे. नंदिनी रडत रडत उठून जाते तर पार्थ असा गपचूप तिथेच बघत असा म्हणजे एकटक हरवला आहे. तर इकडे प्रेक्षकांनो काव्याची पाठ अजून दुखतीये बरं का. ती अशी ड्रेसिंग टेबलजवळ बसतीये आणि मग तिला आठवतं की तो सेंट दिसतो तिला, तिथे परफ्यूम दिसतो जो पार्थने ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट म्हणून आणलेला असतो. त्या परफ्यूमकडे रागाने बघते काव्या आणि तो परफ्यूम तिथेच ठेवून देते. तर आता बघूया प्रेक्षकांनो पुढे काय घडणार आहे ते, कारण तुम्ही जर काय याचा प्रोमो बघितला असेल तर नंदिनीच्या जीवावर संकट आलेलं आहे. पण बघू काय घडणार आहे, जीवा वाचवतो का ते कळेलच आपल्याला. तर नंदिनी आपली अशी उदास होऊन उतरते पायऱ्या आणि मग ती काव्याच्या रूमकडे एकदा बघते आणि मग स्वतःशीच म्हणते की आणि काव्या स्वतःशी म्हणजे माझ्याशी किती वाईट वागले तरी माझा जीव अडकला आहे त्यांच्यामध्ये आणि मी त्यांच्याकडे पाठ नाही फिरवणार असं ती म्हणते स्वतःहूनच. आणि मग तिनं स्वतःच काव्याशी ते बोलायला जाते. पण प्रेक्षकांनो काव्या तिच्याशी नीट बोलेल का, का इथेही तिच्या पदरी निराशाच येणार आहे? बघूया पुढे काय घडणार आहे ते. नंदिनी हाक मारते काव्याला, काव्या अगं काय हे, तू काढा घेतलाच नाही आहेस अजून, काढा तसाच्या तसा आहे. आणि मग नंदिनी पण विचारते जसा तसा काढा येतो असं काय करतेस, अगं गरमागरम काढा आणला होता म्हणजे घशाला शेक मिळेल तुझ्या, का नाही प्यायलीस? तर काव्या ओरडून म्हणते नको आहे मला काढा, असं रागाने बोलते ती तिच्याबरोबर. आणि मग प्रेक्षकांनो परत बघा या दोघींच्यात भांडण होतंय. नंदिनीला काव्या म्हणते काढाही नको आणि तुझा सल्लाही नको ताई, तू जा इथनं प्लीज, असं एका शब्दात सांगते. तर नंदिनी बघा कशी बघत राहिले काव्याकडे. आणि मग ती म्हणते काव्या, परत हाक मारते नंदिनी आणि म्हणते का माझ्या प्रत्येक गोष्टीमुळे तू इरिटेड होतीयस असं विचारते. रम्या काही बोलली का तुला माझ्याबद्दल असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर हे बघ त्या रम्यापासून लांब राहा असं काव्याला ती सांगते. आणि मग काव्या तिच्याकडे कशी बघतीये बघा रागाने अगदी, म्हणजे असं ऐक माझं असं लगेच नंदिनी म्हणते. तर काव्या विचारते का लांब राहू मी रम्यापासून, का मी तू केलेला काढा प्यायचा आहे, का तुला सगळ्या आयुष्यातले सगळे डिसिजन्स घ्यायचे असतात असं विचारते. का सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे डिसिजन्स घ्यायला तुला तुझा आनंद निवास आहे तुझ्याबरोबर, तुझ्याकडे. माझ्या आयुष्यातल्या माझ्या हातात दोऱ्या माझ्या हातात, माझ्या आयुष्यातले सगळे डिसिजन्स तू का घेतेस आता, तू का ठरवतेस सगळं असं विचारते. सगळं तूच सांगतेस मला, पारशी कसं बोलायचं, या घरातल्या लोकांशी कसं वागायचं, कोणाशी कसं बोलायचं, कोणाशी कसं बोलायचं नाही, कोणाची माफी मागायची, हे सगळं तूच ठरवणार.
हां, मी माझं लग्न ॲक्सेप्ट करावं हेही तूच ठरवणार, त्याच्यानंतर मी माझं लग्न सेलिब्रेट केलं पाहिजे हेही तूच ठरवणार, मी पार्थबरोबर त्यांच्या गाडीतनं जायला पाहिजे हेही तूच सांगणार मला, रम्यापासनं राम राहणार हेच तूच ठरवणार, ताई नाही चालणार हे मला सगळं नाही चालणार असं म्हणून अगदी काव्यात जीव ओरडून बोलते. तर नंदिनी म्हणते लगेच, काव्या अगं हे बघ काय काय बोलतेस तू असं विचारते ती. आणि मग नंदिनी म्हणते तिला, अगं मी मोठी बहीण आहे तुझी, एखाद दुसरी गोष्ट मी तुला समजावून सांगत असेल तर काय प्रॉब्लेम आहे? तर काव्या विचारते काय प्रॉब्लेम आहे? अगं ताई तू आहेस माझा प्रॉब्लेम असं म्हणते. आणि मग नंदिनी आता म्हणजे डबल हर्ट होते बघा, कारण काव्या परत म्हणते माझी मोठी बहीण नंदिनी हाच माझा प्रॉब्लेम आहे असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते ताई मला मान्य आहे की तुला तुझ्या लग्नातून पळवून नेलं गेलं, हे खूप वाईट झालं, हे मला मान्य आहे म्हणते, पण तू तिथे नव्हतीस ना म्हणून मला हे लग्न करावं लागलं, या लग्नाला उभं राहावं लागलं आणि त्याच्यामुळे माझं आयुष्य बरबाद झालं, उद्ध्वस्त झालं, माझ्या सगळ्या स्वप्नांचा चोथा झाला आहे, माझा सगळा आनंद हिरावून नेला गेला या लग्नामुळे असं काव्या आता सांगते. आणि म्हणते आणि ते पुरेसं नव्हतं म्हणून की काय आता माझीच नंदिनी ताई माझ्याच डोक्यावर बसायला लागले असं म्हणते, इतक्या वाईट शब्दात बोलते, मला सगळं सांगायला लागली आहे मी काय करायचं काय नाही करायचं, सगळं सगळं तूच ठरवतेस तू. नंदिनी बिचारी हर्ट झाली आणि म्हणते ताई हे बघ तू या सगळ्याचं म्हणजे प्रॉब्लेम आहेस असं म्हणते, तू ना तू निघून जा इथून असं सांगते काव्या सरळ. आणि म्हणते ताई तू निघून गेलीस ना की सगळे प्रॉब्लेम सुटतील, इतक्या शब्दात ती बोलते, तू प्लीज इथनं जा. आणि मग नंदिनी डबल हर्ट झाले, खरंच तिला खूप वाईट वाटते, जीवा तिकडे तसं बोलला आहे, काव्यासुद्धा असं बोलते. आणि मग नंदिनी काव्याचं बोलणं ऐकून नंतर म्हणते की काव्या अच्छा म्हणजे तुला आता तुझी नंदिनी ते प्रॉब्लेम आहे का तुझा असं विचारते, तुझा प्रॉब्लेम वाटायला लागली, तू आधी माझ्या खांद्यावर डोकं ठेवून सगळे प्रॉब्लेम शेअर करायचीस, माझ्याशी थोडंसं बोललं तरी तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे, आणि आता तू मला सांगतेस की तू म्हणजे मी प्रॉब्लेम आहे तुझा म्हणून. नंदिनी म्हणते ठीक आहे, मी तुझा जर का प्रॉब्लेम झाले आहे, मी सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, जीवाचा प्रॉब्लेम पण मीच आहे आणि तुझा प्रॉब्लेमसुद्धा मीच आहे, आणि मला असं वाटतं की माझ्या सगळ्या घराचा प्रॉब्लेम मीच आहे असं म्हणते एकदम. आणि मग काव्या तिच्याकडे चमकून बघते बघा, तरीसुद्धा काव्या तिला थांबवत नाही. नंदिनी जाता जाता म्हणते माझ्या निघून जाण्याने तुला बरं वाटेल ना, तर ठीक आहे मी जाते निघून असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर नंदिनी खरंच बाहेर पडते बरं का प्रेक्षकांनो, आणि काव्या ना तिच्याकडे बघत राहते. नंदिनी परत एकदा म्हणते निघूनच जाते मी आता एकदा असं म्हणते, आणि नंदिनी रडत रडतच तिथनं बाहेर पडते प्रेक्षकांनो, पण काव्या तिला अजिबात थांबवत नाही आहे. काव्या खूप रूढ बोलली आहे नंदिनीशी आजच्या भागात. प्रेक्षकांनो जेव्हा नंदिनी काव्याला सांगते ना की मी निघूनच जाते असं म्हणून, आणि ती जेव्हा बाहेर पडते तेव्हा काव्याचे एक्सप्रेशन बदललेत बरं का, थोडे तरी का होईना तिचा चेहरा बदललेला मी नोटीस केला आहे, तुम्ही नोटीस केला आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघूया आता पुढे काय होणार आहे, काव्याला तरी तिच्या चुकांची जाणीव होणार आहे का नाही ते. तर नंदिनी आता आनंद निवासमध्ये येऊन बसलेली आहे, ती तिचं काम अगदी म्हणजे मनात उसनं हसू आणते आणि मग तिचं काम चालू आहे जे काही करते ते, तिचं लक्ष जाते तेवढ्यात त्या वॉचकडे वगैरे. ती विचार करते की का जीवा कसं बोलत असतो तिच्याबरोबर, मी भांडून असं असं वाटत असेल तर माझं डोकं फिरेल असं वागू नकोस, करत जाऊ नकोस.
आणि मग प्रेक्षकांनो तिला ते पण आठवतं की काय मी तू दिलेला काढा प्यायचा वगैरे जीवा काव्या बोललेली असते ते. आणि मग त्याच्यानंतर जीवा इकडे आता रूममध्ये आलाय, तर रूममध्ये त्याला तिथे ग्लासजवळ ना इथे काहीतरी ठेवलेलं दिसतं, म्हणून तो तिथे ग्लासच्या इथे जातो. तर त्या ग्लासवर तिथे सॉरी वगैरे लिहिलेलं असतं. ती स्मूदी तो एक घोट पितो आणि मग आरशाकडे त्याचं लक्ष जातं. तर आरशाकडे तिथे सॉरी फ्रॉम चकाचक बाई वगैरे लिहिलेलं असतं. ते सगळं त्याच्याकडे तो बघतो आणि मग त्याला त्याच्या चुकीची जराशी जाणीव झाल्यासारखी होते, कारण तो खूप रोड बोललेला असतो ते आठवतंय त्याला. नंदिनीला मात्र इकडे प्रश्न पडलाय की म्हणजे कंदिलाला जीवाला कंदिलाच्या प्रेमात पडायची आशा आहे का वगैरे असं. आणि मग प्रेक्षकांनो जीवासुद्धा तोच विचार करतोय आणि ते नंदिनीचं पण लक्ष घड्याळाकडे जातं आहे, तेव्हा जीवाचं पण लक्ष स्वतःच्या हातातल्या वॉचकडे जातं आहे आणि तो ते बटन प्रेस करणार ते सॉरी बघितले वाचलेलं बघून. तेवढ्यात त्याला कुणाचा तरी फोन येतो, त्यामुळे ते पण राहतं. आणि इकडे नंदिनीसुद्धा त्या वॉचकडे बघत असते, ती बटन प्रेस करणार तोपर्यंत त्या आनंद निवासमधलं ते तिच्या कलिग्स येतात तिकडे आणि त्या त्याच्याशी बोलायला येतात, त्यामुळे ती बटन प्रेस करता करता थांबते तिथेच. आणि मग त्या सांगत असतात ताई हे बिल आहे ना. आणि मग त्याच्यानंतर ती एकदम म्हणते काय झालं ताई, चेहऱ्यावरचं हसू कुठे गेलं आहे? तर नंदिनी उसणं हसत म्हणते हे काय आहे ना असं म्हणून. तर त्या म्हणतात नाही नाही हे उसणं हसू वाटतंय, तुझं नेहमीचं हसू हरवल्यासारखं दिसतंय, बरं हरकत नाही, तुझ्या चेहऱ्यावर हसू खरं खरं हसू येईल आता. आणि मग नंदिनी विचारते म्हणजे अगं आपण ज्या मुलांना स्कॉलरशिपसाठी निवडलं होतं ना ती सगळी मुलं तुला भेटायला येत आहेत. तर नंदिनी उठत म्हणते काय सांगताय, अगं आता ते थोड्या वेळात येतीलच, आपण काय करूया माहिती आहे, आधी त्यांना नाश्ता देऊया आणि मग त्यांना इथूनच बालनाट्याला घेऊन जाऊया, त्यांना ना तुझ्याबरोबर खूप मजा येईल. तर नंदिनी म्हणते ऐका ना ताई, मी भेटते सगळ्यांना, पण मला आवडेल त्यांना भेटायला, फक्त मला नाटकाला यायला नाही येता येणार, तुम्ही घेऊन जा त्यांना. तर त्या म्हणतात अगं पण तुझ्याशिवाय मजा नाही येणार. तर नाही हो, येईल माझ्याशिवाय मजा, आणि तसंही एक गोष्ट मला कळली आहे की आपल्या वाचून कुणाचं काही अडत नाही असं म्हणून. आणि मग त्याच्यात काय म्हणालीस असं त्या म्हणतात. तर नंदिनी विषय बदलते, नाही काही नाही म्हणते, तुम्ही घेऊन जा सगळ्यांना, मी पुन्हा केव्हा तरी येईन तुमच्याबरोबर. आणि बरं मी जाते, पण ते रात्री आनंद निवास तर काही काळजी करू नका, मी कुलूप लावून घेईन, असं तर दार बंद करून घेईन, गेटलाही कुलूप लावीन, सगळं व्यवस्थित करीन. तर त्या म्हणतात बरं बरं ही फाईल घे. आणि मग प्रेक्षकांनो त्या तिकडनं निघून जातात. नंदिनी आपलं काम करत तिथे बसते आणि ह्या सगळ्याचा फायदा त्याने घेतलेला आहे. जो माणूस नंदिनीवर इथे जीव घ्यायचा वाट बघतोय, म्हणतो इकडे की एक हे वेस्ट झालं, नंदिनीला दिवसा मारायचा प्लॅन कॅन्सल करायचा आहे, सगळे गेल्यावर मी हिच्याच आनंदिवासमध्ये हिला कायमचं संपवून टाकेन असं त्याचं म्हटलंय. माझ्या प्रेमाची गोष्ट इथे सुरू झाली होती, पण नंदिनीच्या आयुष्याचा शेवट इथे होईल हे नक्की असं त्याने स्वतःशीच म्हटलंय. आता फक्त रात्र व्हायची वाट बघायची असं सगळं त्याच्या मनात चाललंय. आणि बिचारी नंदिनी तिकडे त्याचा त्याला काही हे नाही आहे, ती काम करते. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये जीवा परत इकडे नंदिनीवर चिडणार आहे. नंदिनीचा फोन येतोय कारण त्याच्या आधी पार्थ इथे नंदिनी जीवाशी बोलत असतो, तुझा हाच स्वभाव मला खटकतोय, नंदिनीला सुद्धा इतकं हर्ट होतंय असं तो म्हणतोय. आणि त्यांनी स्वतः येऊन त्याला विचारलं होतं की डिवोर्स हवाय का वगैरे, तर जीवा डायरेक्ट ना फोनवर नंदिनीला काय म्हणतो बघा, तुझा काही जीव चाललाय का असं विचारतो. आणि नंदिनी बिचारी हे ऐकून ना इकडे रडतच बसली आणि तो जो कोणी आहे तो इकडे CCTV बंद करतो स्प्रे मारून आणि नंदिनीचा जीव धोक्यात मात्र आहे. प्रेक्षकांनो, उद्याचा एपिसोड खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय होणार, कसं होणार ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि